Bhadgaon तालुक्यातील खेडगाव खुर्द या गावात आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता ग्रामपंचायतीच्या जवळ असलेल्या मारुतीच्या पारावर ग्रामसभा आयोजित केली होती. यावेळी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी पांडुरंग तिरमले व सभेचे अध्यक्ष गावातील महिला सरपंच दीपाली गोकुळ यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभेला सुरुवात झाली. मात्र ग्रामीण भागात शेतमजूर व शेतकऱ्यांचे शेतीचे कामे असल्याने व त्यातल्या त्यात ग्रामसभेत ग्रामपंचायत चार महिला सदस्य व गावातील जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, आरोग्य सेविका, तंटामुक्ती पाणीपुरवठा समिती, दारूबंदी समिती यांचे कोणतेही पदाधिकारी येथे उपस्थित नव्हते. त्याचबरोबर ग्राम महसूलचे तलाठी, पोलीस पाटील, कृषी सहाय्यक, वायरमन किंवा तालुका स्तरावरून पंचायत समितीने नेमलेला पर्यवेक्षक, माहिती अधिकारी हे देखील सभेला अनुपस्थित होते. एकंदरीत या सभेला कोरम पूर्ण झाला नाही. गावकऱ्यांनी देखील यामुळे पाठ फिरवली. त्यामुळे उपस्थित ग्रामस्थांनी ग्रामसभा तहकूब करून नव्याने येणाऱ्या आठ दिवसात सर्व संबंधिताच्या उपस्थितीत ग्रामसभा घ्यावी व ग्रामसभेची वेळ ही सकाळी आठ वाजण्याची घेण्यात यावी. गल्लीबोळात दवंडी पिटवण्यात यावी. ग्रामसभेच्या अगोदर महिला ग्रामसभा देखील घेण्यात याव्यात, वार्ड सभा घेण्यात याव्यात व संपूर्ण ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांच्या अडीअडचणी, समस्या, त्यांना उद्भवणारे प्रश्न ग्रामसभेत ठराव करून त्यांचे विकास कामे व्हावेत अशी ग्रामस्थांनी मागणी लावून धरली. आणि म्हणून गावातील ग्रामस्थांनी ग्रामसभा उधळून लावत नव्याने ग्रामसभा घेण्याचे ठरवले व तेथून काढता पाय घेतला. याबाबत तालुक्यातील तहसीलदार, गट विकास अधिकारी यांना ग्रामसभांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, प्रत्यक्षात ग्रामसभा व्हायला हव्यात, महिला ग्रामसभा या सर्व संबंधित यंत्रणांच्या उपस्थितीत प्रश्न मांडता यावेत व गावाचा सर्वांगीण शेवटच्या घटकाचा विकास करता यावा यासाठी खेडगाव येथील विजय सोनवणे यांनी तसे लेखी निवेदन कर्तव्यदक्ष तहसीलदारांना दिलेले आहे. कागदपत्रे ग्रामसभा घेतल्या जात असून सामान्य जनतेला त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवण्याची मनमानी करारांची व ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अपहार व कारभारात अनियमितता संदर्भात वरिष्ठ पातळीवर चौकशी व्हावी अशी देखील मागणी या निवेदनात करण्यात आलेली आहे. याबाबत तालुक्यातील गट विकास अधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केली असता दिनांक नऊ तारखेपासून ते दिनांक बावीस ऑगस्ट दरम्यान ग्रामसभा संपूर्ण तालुक्यात घेण्यात याव्यात तसे आदेश संबंधितांना देण्यात आलेले आहेत असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. मात्र खेडगावात ग्रामसभा तहकूब करण्याची वेळ संबंधितांवर आली. सदर ग्रामपंचायतीने कानाकोपऱ्यात ग्रामसभाबाबत जनजागृती व पथनाट्यातून समाज प्रबोधन करणे गरजेचे पुढे आले आहे. मात्र एकीकडे ग्रामस्थांचे प्रश्न सुटत नसतील तर ग्रामस्थ ग्रामसभेला उपस्थित राहतीलच कसे असा प्रश्न या निमित्ताने आता पुढे आलेला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.